विशेष गौरव पुरस्काराचा माजी सैनिक पत्नी आणि विधवा यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी प्रशांत पिसाळ यांनी केले आहे. भंडारा जिल्ह्यातील माजी सैनिक पत्नी, विधवा आणि त्यांच्या अवलंबित यांच्यासाठी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळातील पुरस्कार प्राप्त खेळाडू, साहित्य, संगीत, गायन, वादन, नृत्य इत्यादी क्षेत्रातील पुरस्कार विजेते, यशस्वी उद्योजकांचा पुरस्कार मिळविणारे, संगणक क्षेत्रात अतिउत्कृष्ट कामगिरी करणारे, पूर, जळीत, दरोडा, अपघात, इतर नैसर्गिक आपत्तीमध्ये बहुमोल कामगिरी करणारे तसेच देश राज्याची प्रतिष्ठा वाढवतील अशा स्वरूपाचे लक्षणीय काम करणारे माजी सैनिक, पत्नी, पाल्य इत्यादी यांना अशा कार्याबद्दल त्यांच्या सन्मानार्थ राष्ट्रीय स्तरासाठी दहा हजार रुपये आणि आंतरराष्ट्रीय स्तरासाठी पंचवीस हजार रुपयांचा पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच इयत्ता दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या माजी सैनिक, विधवा यांच्या पाल्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. करिता पात्र व्यक्तींनी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, भंडारा येथे संपर्क साधून विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर प्राप्त अर्ज विचारात घेतले जाणार नाही याची नोंद घ्यावी, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी भंडारा प्रशांत पिसाळ यांनी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी साडेचार वाजता केले आहे.